A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
अकोले तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा उंचखडक बुद्रुक येथे महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या वतीने शालेय साहित्याचे वाटप समारंभ आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमात आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना शालेय साहित्य, बॅग आणि वह्या वितरित केल्या. या कार्यक्रमात महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे राज्य सरचिटणीस विश्वासराव आरोटे, पत्रकार संजय गोपाळे, ईश्वरभाऊ वाघचौरे, अक्षय आभाळे, सागर देशमुख यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या उद्घाटनात आमदार लहामटे यांनी विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या महत्त्वावर प्रकाश टाकला आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्याचा शु भविष्याच्या शुभेच्छा दिल्या. त्यांनी विद्यार्थ्यांना शिकण्याच्या प्रक्रियेतील प्रेरणा वर्धित करण्यावर जोर दिला. विश्वासराव आरोटे यांनी सांगितले की मराठी पत्रकार संघ नेहमीच समाजसेवेत सक्रिय आहे आणि आजच्या कार्यक्रमामार्फत शालेय साहित्य वितरित करून त्यांनी एक छोटंसं योगदान दिलं आहे. या कार्यक्रमाच्या आयोजनामुळे शाळेतील विद्यार्थ्यांना आवश्यक साहित्य मिळाले, तसेच त्यांनी नवीन वर्षाच्या सुरुवातीला एक खास भेट मिळाली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शिक्षक, पालक आणि विद्यार्थी यांनी आनंद व्यक्त केला.
संवाद यात्रा आम्ही वीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला मंत्रालयावर वायसीएम येथे आमची सभा होऊन राज्याचे मुख्यमंत्री ते सुद्धा एका दैनिकाचे संपादक आहेत आणि ते देखील मी त्यांनाही भेटलो, त्यांना सांगितलं, त्यांनी सांगितलं की या बाबतीमध्ये आपण निर्णय घेऊ. तर त्यावेळेस आमच्या मागण्या, तुम्ही सरकारमध्ये आहात, वीस तारखेच्या याला तुमचा आम्हाला पाठिंबा द्या. राज्यभरातील सत्तावीस हजार पत्रकारांची आमची संघटना आहे. निर्णय काय फक्त एकटा विश्वास आरोटे किंवा वसंत मुंडेंचा नाही, सर्वांसाठीच घ्यायचा आहे. आम्ही देखील त्यामध्ये विषय घेतलेला आहे. पत्रकारांची व्याख्या अजून सरकारलाही करता नाही आली, कुणालाच करता नाही आली. आम्ही सांगितलंय पत्रकारितेमध्ये ज्यांचं वीस वर्ष झालं असेल, दहा वर्ष झालं असेल, अशा पत्रकारांची दरवर्षी सरकारने पडताळणी करावी. आमचं जिल्हा माहिती कार्यालय उपसंचालक आहे. पत्रकार नेमके कोण? आज यूट्यूबचा, सोशल मीडियाचा जमाना आलेला आहे साहेब. ज्यांनी पत्रकारितेमध्ये आयुष्य घातलेले असेल, माझ्यासारखा एक वर्तमानपत्र चालवत असेल, आमचं दुःख आम्हाला माहिती आहे. म्हणतात ज्या आपला मित्र जर संपवायचा असेल तर त्याला एक स्कॉर्पिओ आणि एक वर्तमानपत्र करायला लावायला पाहिजे. नाही त्यांनी भीक मागितली तर काय, पण दोन्ही गोष्टीतून माझ्याकडे स्कॉर्पिओ आहे आणि वर्तमानपत्र आहे, पण मी तुमच्या आमच्या सर्व मित्रपरिवारांच्या पत्रकारांच्या सहकार्याने हे चालवतोय. म्हणून साहेब तुम्ही या सरकारमध्ये आहात, आता तुमचं या सरकारमध्ये तुम्ही घटक पक्षी आहात. आमच्या वीस मागण्यांचा अपलेट आहे, त्या अपलेटबाबत आपण देखील एक पाठिंबा देऊन या सरकारमध्ये आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांच्यापर्यंत आम्ही गेलेलोच आहोत. आपलं देखील एक पत्र आम्हाला जर आलं तर नक्कीच फायदा होईल. आणि पत्रकारांच्या बाबतीमध्ये आम्ही पत्रकार आहोत, आम्हाला एक अभिमान आहे. आणि तुमच्यासारख्या ग्रामीण भागातील अनेक पत्रकार हा अनेक नेत्यांना घडवत असतो, मात्र त्याच्या कुटुंबाकडे त्याचं दुर्लक्ष होत असतं. साहेब दोनशे कोरोना काळामध्ये दोनशे चाळीस पत्रकारांचा मृत्यू झाला. या सरकार तुमच्या सरकारचे तत्कालीन आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी सांगितलं शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे पत्रकारांना देखील पन्नास लक्ष रुपयाचा विमा कवच देऊ, पण कोणत्या प्रकारचा जी आर निघाला नाही.
आणि त्यामुळे त्या काळामध्ये आमच्या पत्रकार संघाचे सभासद असो नसो, आम्ही दोनशे चाळीस पत्रकारांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत करण्याचं काम आम्ही केलं. मग ह्या बाबतीमध्ये अनेक जण मला म्हणतात, तुम्ही उपक्रम राबवतात, एवढं येतं कुठून? साहेब, येतं कुठून याचं सांगण्यापेक्षा करत असताना, काम करत असताना देणाऱ्यांचे हात हजारो असतात, म्हणून हे काम आपण करत असतो. पंढरपूरची यात्रा असो, कोणतेही असो, तिथे तिथं आपल्याला जे करता येईल ते करत असतो. गुणवंत विद्यार्थ्यांचा कार्यक्रम असो, सर्वच या ठिकाणी मी काम करत असताना मी पहिलंच सांगितलं होतं, आज सत्तावीस हजार पत्रकारांचं प्रतिनिधित्व करत असताना प्रत्येकाच्या सुखात जाता नाही आलं तरी दुःखामध्ये मी जाण्याचं काम करत असतो. वारिशे नावाचा पत्रकार असेल, तिथं देखील कोकणामध्ये त्याच्या कुटुंबाला त्या ठिकाणी आम्ही जी मदत करायची ती केली. म्हणून मी राज्य पत्रकार संघामध्ये काम करत असताना मी असे उपक्रमाला आम्ही जास्त महत्त्व दिलं, पत्रकारांच्या सुखदुःखामध्ये जाण्याचा योग आला आणि यापुढे काळात देखील असेच उपक्रम आम्ही पत्रकार नेहमी करत असतो आणि करत राहू. कारण हे कार्यक्रम करत असताना पत्रकारांकडे या समाजाचा दृष्टिकोन बघण्याचा कसा वेगळा निर्माण करता येईल हा आपला ध्यास आहे.
राजूरच्या खाली आहे चितळवेढा गाव, तिथून ते आले. हे ईश्वर वाकचौरे, हा, हे ते कांदा बटाटा मार्केट आहे ना, कृषी उत्पन्न बाजार समिती, त्यांचे संचालक. ते कुठून आले? कळस. कळस माहिती आहे ना? हा, कळस तिथून आले. हे अक्षय आभळे, हा, हे राष्ट्रवादी पक्षाचे युवा अध्यक्ष, युवा म्हणजे तरुण. हम्म? तर ते कुठून आले? निळवंडे माहिती आहे ना? काय आहे निळवंड्याला? धरण आहे, हा, ओके. तिथून ते आले. आणि हे गोपाळे साहेब, हे विश्वासरावांबरोबर आले. हा, आणि सागरजींना तर तुम्ही ओळखता सगळेजण, आहे की नाही?
हॅलो, हा बोलतो.
ते आहेत, सर आहेत, तुमचे डिजिटलचं नाव दिलं, हे ही सगळी मंडळी तुमच्या रोज भेटीला येत आहे.
हां हा बोला. हां,
मी पण बऱ्याच वेळा येतो ना तुम्हाला भेटायला, येतो, येतो, चांगलं.
केव्हापासून मी आता कार्यक्रमात फोन करतो.
तर माझी अशी इच्छा प्रत्येक ठिकाणी की तुम्ही माझे भाऊ आहेत, बरोबर ना, बहिणी आहे तुम्ही, तर तुमच्यासाठी सुंदर शाळा असली पाहिजे. बऱ्याच वेळा काय होतं की आपल्या शाळेची छत गळतंय, खिडक्या तुटलेल्या, तुमच्या नाही तशा, पण बऱ्याच तिच्या ठिकाणी सांगतो, तिथं आवारात चिखल झालेला, पुढं घाण पडलेली, तर अशा शाळा नको. शाळा कशा एकदम सुंदर पाहिजे. मग काय केलं तिथं तुमच्या गावकऱ्यांनी आणि सागर शिंदेनी यांनी माझ्याकडे शाळेची मागणी केली. त्यांनी आधी हॉल मागितला इथं वर, माहिती आहे ना तुम्हाला, इथं वर हॉल करायचा. पण ते नंतर कळालं की ह्या याची क्षमता नाही. मग आपण काय केलं, त्याच्याऐवजी तिकडे शाळा उभा केली. आता सुंदर शाळा, सुंदर आहेत ना. आता अजून किती दिवसामध्ये सागरजी पूर्ण होणार आहेत?
आठ दिवस.
आठ पंधरा दिवसात तुम्ही त्या शाळेमध्ये जाणार, आहे का नाही? आणि मग काय होणार आहे, तुमच्या शाळेची निवड कुठं झाली?
तुमच्या शाळेची महाराष्ट्रातील ज्या तीन शाळा निवडल्या तिथं निवड झाली आहे की नाही? तुम्हाला कधी वाटलं होतं का? तुमचं गाव किती असं छोटं गाव आहे, आहे की नाही? प्रवरा नदीच्या कडाचं छोटं गाव, पण हे गाव महाराष्ट्रात पोचलं म्हणजे आता तुम्हाला महाराष्ट्रातून लोक पाहायला येणार, बरोबर ना? मग आल्यावर कसं चुनचुनीत आहे ना, घाबरायचंय का कोणाला? काय ते येणार आहेत आणि जाणार आहेत, आपल्याला आपली उत्तरं द्यायची आहे की नाही? आहे की नाही? आता तर असं सगळं होणार आहे. तुमच्यात जय भीम पिक्चर कुणी पाहिला? नाही पाहिलं सर, एक दिवस पाहायला जावं आपण. असे म्हणजे मी सांगितलं असे चांगले पिक्चर असं तुम्ही महिन्यातून एक दिवस ह्या आज ह्या पोरांच्या डोक्यात गेलं ना तर ते तसं बनण्याचा प्रयत्न करत ही क्रांती अशी उभी राहणार. हे काय तुमच्यासाठी मी सगळ्या शाळांना सांगतो. आता कसं की माझ्या कामामुळे मला प्रत्येक ठिकाणी जाता येत नाही, पण आता त्या स्मार्ट बोर्डचा मी उपयोग करणार आहे. हे स्पीच मी एका पेन ड्राईव्ह भरणार आणि प्रत्येक शाळेत पाठवून देणार. तिथं मी किरण लहामटे जिवंत करणार, असं सगळं करणार आहे. तुम्हाला भेटलो, भेटून खूप आनंद झाला. अरे आता काहीतरी पंधरा तारखेला काय आहे रे? काय असतं ते? स्वातंत्र्य, म्हणजे आपल्याला स्वातंत्र्य भेटलं आहे ना एकोणीसशे सत्तेचाळीसला. त्याला किती वर्ष झाली? आता अठ्ठ्याहत्तर वर्ष होणार आहे, है ना? तेव्हा आपले शाळा, पाणी, आरोग्य, रस्ते, लाईट हे प्रश्न सुटायला लागले. आपला देश आता पुढे जायला लागला. त्या तिरंग्याला कलर किती आहेत?
तीन
बो चार.
तीन चार चार.
चक्राचा दारा
चक्राचा धरला.
चक्राचा दारा द्या.
बर, चार वाला कोण आहे?
चालेल. राहू दे.
हा, चार सांगा, कसे चार कलर कसे सांगा, सांगा ना.
सांगा सर.
केशरी, पांढरा, हिरवा, निळा.
हा निळा अशोक चक्राचा आहे, बरोबर ना? म्हणजे आपल्या झेंड्याला तिरंगा म्हणतो, म्हणजे तीन रंग आणि मध्ये ते अशोक चक्र आहे. हा, ही दिलेली सम्राट अशोकानं दिलेली देणगी आहे की नाही? अरे बरेच हुशार आहे तुम्ही पोरं. हा, परत कधीतरी गप्पा मारायला या. त्या दिवशी जोरात घोषणा द्यायची, हा, भारत माता की जय. सरांनी जर नाही सकाळी तुमच्या तुमच्या गावातून अशी रॅली निघती का? निघते ना? मग तुम्ही घोषणा देता का नाही? आम्ही आज त्यावेळेला अशी एका हातात अशी चड्डी धरायचो, गांधी टोपी, मग म्हणायचो एक रुपया चांदीचा सारा देश.
गांधी.
तुम्ही म्हणतात नाही काय मला माहिती. आता गांधी विसरायची वेळ आली नाही. चालेल, तुम्हाला भेटून आनंद झाला. आयोजकांनी मला बोलवलं, विश्वासरावांनी मला बोलवलं, मनापासून धन्यवाद. तुमच्या गावात जशी शाळा दिली, आता माझा नवीन प्रयोग राहील की मी एका गावाला आहे ना, तुमचाच मित्र आहे रवी सर, पिंपळगाव नाकिंद्याला मी शाळा दिली.
हा.
पिंपळगाव नाकिंदे
सुभाष.
पण तुमच्या मित्राचं एवढं लक्ष आहे त्या गावात, एक शाळा इकडं बांधली, एक शाळा तिकडं बांधली, म्हणजे तिथे गेल्यानंतर त्याचं वरचे कॉलमच नीट नाही, बीमच नीट नाही. मी पाहिलं, मला इतकं वाईट वाटलं की मी त्याला आता तिसरी खोली येणार आहे. त्या खोल्या जर तीन चार खोल्या एका लाईन मागे जे बांधल्या तर ग्राउंड पण नीट नाही. जो माणूस स्वतःच्या गावावर लक्ष ठेवू शकत नाही तो कशावर लक्ष ठेवू शकतो? हा निरोप सुभाषला पोहोचवावा. मी त्याला तिथेही सांगितलं, म्हणजे टीचर लीडर म्हणजे असं सगळं आहे. हे घडताना आहे ना प्रत्येकानं जीव ओतून, आता सागरनं मला मोठेपणा दिला, पण खरी ही टीम काम करते, ही इथं लक्ष पाहिजे, सर काम करते, म्हणून हे सगळं उभं राहिलं. तसं प्रत्येक गावात उभं करून घ्या. प्रत्येक गावात ज्ञान मंदिर असलं पाहिजे, प्रत्येक गावात मंदिर असलं पाहिजे, व्यायामशाळा पाय असली पाहिजे, वाचनालय असलं पाहिजे, चांगले रस्ते असले पाहिजे. आणि त्या दृष्टीने आपण सगळेजण करतोय. परत एकदा तुम्हाला सगळ्यांना मोठं होण्यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.